स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 9 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 9 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वपूर्ण घटना. 1900, लॉन टेनिसमधील डेव्हिस कप करंडकाची सुरुवात. 1933, साने गुरुजींनी नाशिकच्या कारागृहात असताना श्यामची आई या पुस्तकाच्या लेखनास प्रारंभ. 1951, स्वतंत्र भारतातील पहिली जनगणना सुरू. 1969, बोईंग -747 विमानाचे पहिले चाचणी उड्डाण. 1973, बिजू पटनायक ओरिसा विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. 2003, संगीतकार रवींद्र जैन यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान. जन्मदिवस. 1404, शेवटचे बायझंटाईन सम्राट कॉन्स्टंटाईन 11वा. 1773, अमेरिकेचे नववे अध्यक्ष विल्यम हेनरी हॅरिसन. 1874, स्वातंत्र्यशाहीर गोविंद त्र्यंबक दरेकर उर्फ कवी गोविंद. 1897, पहिले ट्रान्स पॅसिफिक अमेरिका ऑस्ट्रेलिया उड्डाण करणारे वैमानिक चार्ल्स किंग्सफोर्ड स्मिथ. 1902, गॅबॉन देशाचे पहिले अध्यक्ष लेओन मब्बा. 1917, गांधीवादी नेते, सिक्कीमचे पहिले राज्यपाल होमी जे. एच. तल्यारखान. 1922, इंग्लिश क्रिकेटपटू जिम लेकर. 1922, भारतीय उद्योगपती व लीला पॅलेस हॉटेल्सचे संस्थापक सी. पी. कृष्णन नायर. 1929, महाराष्ट्राचे आठवे मुख्यमंत्री ए. आर. अंतुले. 1954, संगणक प्रणाली व मानवी मज्जासंस्थेतील थेट इंटरफेस अभ्यासक केविन वॉर्विक. 1970, ऑस्ट्रेलियन वेगवान गोलंदाज ग्लेन मॅकग्रा. मृत्युदिवस. 1871, रशियन कादंबरीकार व तत्त्वज्ञ फ्योदोर दोस्तोवस्की. 1966, बालमोहन नाटक मंडळीचे संस्थापक दामूअण्णा जोशी. 1977, इल्युशिन विमान कंपनीचे निर्माते सर्जी इल्युशिन. 1979, चित्रपट दिग्दर्शक, निर्माते व अभिनेते राजा परांजपे. 1981, न्यायाधीश, मुत्सद्दी व केंद्रीय मंत्री एम. सी. छागला. 1984, भरतनाट्यम नर्तिका तांजोर बालसरस्वती. 1989, भारतीय डॉक्टर व लेखक बालाईचांद मुखोपाध्याय. 1996, भारतीय वीणावादक व संगीतकार चित्ती बाबू. 2000, चित्रपट अभिनेत्री व निर्माती शोभना समर्थ. 2001, माजी हवाई दल प्रमुख एअर चीफ मार्शल दिलबाग सिंग. 2006, इंग्रज उद्योगपती व लेकर एअरवेज कंपनीचे संस्थापक फ्रेडी लेकर. 2008, कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी आयुष्य वाहिलेल्या समाजसेवक बाबा आमटे. 2010, फ्रिस्बीचे संशोधक व अमेरिकन व्यावसायिक वॉल्टर फ्रेडरिक मॉरिसन. 2016, नेपाळचे 37वे पंतप्रधान व नेपाळी राजकारणी सुशील कोईराला.
विशेष दिवस 9 फेब्रुवारी रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. 9 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. भारत सरकारने शोध आणि बचाव कार्यक्षमतेत सुधारणा करण्यासाठी त्यांच्या शोध आणि बचाव मदत साधन सॅरॅटमध्ये बदल केले आहेत. विशेषतः हिंद महासागर प्रदेशात जलद प्रतिसाद वेळा आणि वाढलेले यश दर मिळवण्यासाठी सॅरॅट आवृत्ती 2 विकसित करण्यात आले आहे. यामुळे आपत्ती आणि अपघातांमध्ये जलद आणि प्रभावी प्रतिसाद देणे शक्य होईल. 2. भारतातील इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन्सची बाजारपेठ वेगाने वाढत आहे. बॅटरी स्वॅपिंग मॉडेल्स आणि चार्जिंग नेटवर्क्सवर काम करणाऱ्या स्टार्ट अप्सना अलीकडच्या काळात 450 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक मिळाली आहे. मात्र सध्याची चार्जिंग पायाभूत सुविधा अपुरी आहे. जागतिक सरासरीप्रमाणे 6 ते 20 साठी एक सार्वजनिक चार्जिंग स्टेशन असते, पण भारतात 135 साठी फक्त एक चार्जर उपलब्ध आहे. सरकारच्या मोठ्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी चार्जिंग सुविधांमध्ये त्वरित वाढ करण्याची गरज आहे. 3. ट्रम्प प्रशासनाच्या ताज्या आदेशांमुळे इराणमधील चाबहार बंदर प्रकल्पाच्या भविष्यासंदर्भात प्रश्न उपस्थित झाले आहेत. अमेरिका इराणवर आणखी दबाव आणण्यासाठी हे पाऊल उचलत आहे. भारतासाठी चाबहार बंदर महत्त्वाचे आहे, कारण ते पाकिस्तानला वगळून अफगाणिस्तान आणि मध्य आशियाशी व्यापार करण्याचा सरळ मार्ग उपलब्ध करून देते. भारताने या प्रकल्पात मोठी गुंतवणूक केली आहे आणि हा प्रकल्प आंतरराष्ट्रीय व्यापार आणि संपर्कासाठी महत्त्वाचा मानला जातो. 4. रशियाने विकसित केलेले इस्कंदर -1000 हे सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र संरक्षण तंत्रज्ञानातील मोठी प्रगती दर्शवते. Intermediate Range Nuclear Forces INF करार रद्द झाल्यानंतर रशियाने क्षेपणास्त्र उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. इस्कंदर -1000 हे मुख्यतः पश्चिम युक्रेनवर हल्ला करण्यासाठी विकसित करण्यात आले असून यामुळे त्या प्रदेशात रशियाची लष्करी प्रभाविता वाढेल. 5. हरियाणातील पंचकुला जिल्ह्यातील बारवाला आणि रायपूर राणी परिसरातील चिकन फार्ममध्ये रानीखेत आजाराची साथ पसरली आहे. गेल्या आठवड्यात 1,50,000हून अधिक कोंबड्या मृत्युमुखी पडल्या. ही साथ 2006 मध्ये झालेल्या साथीची आठवण करून देते, ज्यामुळे चिकन उद्योग मोठ्या प्रमाणात प्रभावित झाला होता. मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी Northern Regional Disease Diagnostic Laboratory NRDDL कडून फॉरेन्सिक विश्लेषण करण्यात येत आहे. 6. पुण्याजवळील कोरीगड किल्ल्यावर ब्रायोस्पिलस इंडोब्रायोस्पिलस भारतिकस NSP नावाच्या पाण्यातील पिसवांच्या नवीन प्रजातीचा शोध सप्टेंबर 2024 मध्ये संशोधकांनी लावला. उष्णकटिबंधीय आशियामध्ये आढळणारी ही पहिलीच प्रजाती असल्याने हा शोध जैवविविधतेच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. या अभ्यासामुळे पश्चिम घाटातील विपुल जैवविविधतेला अधोरेखित करण्यात आले आहे, जो त्याच्या विशिष्ट परिसंस्थेसाठी प्रसिद्ध आहे.
7. भारतीय अंतराळ संशोधन संघटना इस्रो ने IIT Hyderabad येथे Finite Element Analysis of Structures FEAST सॉफ्टवेअरची सर्वात अलीकडील आवृत्ती नुकतीच सादर केली. आठव्या राष्ट्रीय फायनाईट एलिमेंट डेव्हलपर्स बैठकीत शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील 250हून अधिक व्यावसायिक उपस्थित होते. भविष्यातील भारतीय अंतरिक्ष स्थानक आणि गगनयान मानवी अंतराळ मोहिमेसारख्या प्रकल्पांसाठी या सॉफ्टवेअरचे मोठे महत्त्व असल्याचे इस्रो अध्यक्ष व्ही. नारायणन यांनी सांगितले. 8. फर्लो आणि पॅरोल या दोन कायदेशीर संज्ञा भारतात दोषींच्या तात्पुरत्या सुटकेसाठी वापरल्या जातात. त्या भिन्न उद्देशांसाठी आणि वेगवेगळ्या नियमांनुसार दिल्या जातात. अलीकडेच दिल्ली उच्च न्यायालयाने दिल्ली तुरुंगातील फर्लो मार्गदर्शक तत्वांचा आढावा घेतला. विशेषतः दोषीचे अपील प्रलंबित असताना फर्लो देण्याच्या अटी तपासल्या जात आहेत. यामुळे या कायदेशीर प्रक्रिया आणि त्यातील अडचणी यावर प्रकाश टाकला जात आहे. 9. RBIच्या पतधोरण समितीने रेपो दर 0.25% कमी करून 6.25% केला आहे. 10. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. 11. IVF तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रथमच कांगारूच्या भ्रूणाची निर्मिती करण्यात शास्त्रज्ञांना यश मिळाले आहे. 12. केंद्र सरकारने कौशल्य भारत कार्यक्रमासाठी 8800 कोटी रुपये मंजूर केले असून हा कार्यक्रम 2026 पर्यंत चालू राहणार आहे. 13. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या महिला टेनिस संघाने गुजरातला पराभूत करून सुवर्णपदक जिंकले. 14. यंदाच्या रब्बी हंगामात महाराष्ट्रात मक्याची लागवड दुप्पट वाढून 4.84 लाख हेक्टरवर गेली आहे. 15. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान 2024 ते 25 ते 2030 ते 31 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. 16. अमेरिकेने आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयावर निर्बंध घालण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. 17. भारताच्या सौर ऊर्जा क्षमतेने 100 गिगावॅटचा ऐतिहासिक टप्पा पार केला आहे. 18. फीस्ट 2025 सॉफ्टवेअर इस्रोने विकसित केले आहे. भारत जगात मोबाईल उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. 19. आयुष मंत्रालयाने शतावरी फॉर बेटर हेल्थ अभियान सुरू केले आहे. 20. जागतिक आरोग्य संघटनेने युगांडामध्ये इबोला लसीचे ट्रायल सुरू केले आहे. 21. RBIने 2025 ते 26साठी किरकोळ महागाई दर 4.2% राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. 22. डुकराच्या किडनीचे यशस्वी प्रत्यारोपण झालेले दुसरे व्यक्ती इंग्लंडच्या टीम अँड्र्यूज ठरले आहेत. 23. महाराष्ट्र शासनाचा 2024चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार रा. र. बोराडे यांना जाहीर झाला आहे. 24. डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आला आहे. 25. मराठी भाषा संवर्धन पुरस्कार 2024 मराठवाडा साहित्य परिषदेला प्रदान करण्यात आला आहे. 26. देशातील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर नाशिक येथे सुरू होणार आहे.
27. डिजिटल पेमेंट फसवणूक रोखण्यासाठी RBI April 2025 पासून bank.in हे विशेष इंटरनेट डोमेन सुरू करणार आहे. 28. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर. 27 वर्षांनी दिल्लीत भाजपची सत्ता स्थापन, 10 वर्षांनी आपची सत्ता कोसळली. 70 उमेदवारांपैकी 48 उमेदवार भाजपचे तर 22 उमेदवार आपचे निवडून आले. दिल्लीतून काँग्रेसचे एकही उमेदवार निवडून आला नाही.